सगळे म्हणत होते म्हणून आज मी हे डबल मोगरा फुल बनवते, जे की मी गजऱ्यात वापरले आणि तुम्हाला तो गजरा पण खूप छान आणि खूप जास्त असा रिस्पॉन्स दिला तुम्ही, कारण तुम्हाला सगळ्यांना तो खूप आवडला. आता हे बघा, हे खालच्या लेअरसाठी इथं मी 9 मणी घेतले आणि इथं 7 मणी घेतले आणि मिडलला जो टाकायचा आहे तो तुम्ही असा लंबुळा मणी पण घेऊ शकता राईस शेपचा, किंवा गोल मणी पण घेऊ शकता. पण मी हा घेणार नाही, कारण मी गजऱ्यामध्ये गोलच यूज केला आहे, कारण की आतमध्ये मी लटकन जे टाकले ते याच्यामध्ये छान दिसतात, याच्यामध्ये नसतं दिसलं, त्यामुळं मी हा मणी इथं वापरणार आहे. आता हे 0.0 साईजचे मणी घेतलेले आपण गोल्डन, जे सगळ्या ज्वेलरीसाठी आपण वापरतो. एक कटर आणि प्लायर घेतलं आहे आणि 0.3 mmची तार घेतलेली. आता मी एकच फूल बनवणार, मला काही गरज नव्हती सध्या बनवायची, पण एवढं मला पर्सनल पण खूप ताईंनी मेसेज केले की ताई प्लीज बनवा बनवा. एका ताई तर माझ्या मागच लागल्या <laughs> त्यामुळं चला जाऊ दे, मी बनवते आता. बरं नाही वाटत आहे अजून पण, पण कोणाला कोणाला सांगणार नाही का. मी अशी चांगली मोठी तार काढून घेतली इथं, कारण कमी पडायला नको. आता नॉर्मली आपण जसं आपले बीट्स होतो, सॉरी जे मणी आहे ते होतो तसं इथं ओवून घेतलं आहे आणि तसंच हे ओवून घेतलं आहे. आता हे पूर्ण मी एकदा ओवून घेते 9 फुलांचं, मग पुढं व्हिडिओ कंटिन्यू करते. हे बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे ओवून झालं आहे. आता हे जे 2 जॉईंट आहे ते मी असे इथं पिळून घेते आहे आणि याला छान असा गोल शेप येईल. आणि जे एक्स्ट्राचं आहे ते मी कट करून घेते. आणि सेम ह्या पद्धतीने आपण ओवले आहे तसे हे राहिलेले 7 मणी ओवून घेत आहे मी. आणि एका साईज पण विचारली होती, साईजचा एवढा काही विषय नसतो, तुम्हाला जेवढ्या मोठ्या आकाराचं मोगरा फूल बनवायचं आहे तेवढ्या आकाराचं तुम्ही मोठे मणी वापरू शकता. शक्यतो मोठे घेतलेलेच बरे, म्हणजे मिनिमम 5 mmच्या पुढचेच मणी घ्या, 4 mmच्या आतले मणी घेऊ नका, म्हणजे मोगऱ्या फुलाला छान असा टपोरा असा आकार येतो. आता ह्या पद्धतीने मी सगळं फुल बनवून घेते, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते. बरोबर आहे, 7 मणी असे आले पाहिजे. हे बघू शकता, हे 4 आणि 3 7 असं पहिल्यावाला जो मणी आहे स्टार्टिंगला ओवलेला त्याच्यात पॅक करून घ्यायचं आणि एक एक आहे ना असं खाली असं, मी तर असंच केलं होतं, हे इझी पडतं. आणि ते दुसरी पद्धत आहे जसे की आपण बीट्स लॉक करतो, ओवा लागतं प्रत्येकाला, पण याने पण छान पॅक होऊन जातं, एवढी काही गरज पडत नाही. अशा पद्धतीने मी ओवून घेतलं आणि हा जो एक लास्टवाला मणी होता असा इझिली ओवून घेतला.
आणि इथं हा लावून दिला आणि परत थोडंसं असं एकदा पॅक करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये असं गोल्डन बीट्स लावू शकता किंवा नाही लावलं तरी काही नाही, पण काही गरज नाही मोगऱ्याच्या फुलाला. मला तरी वाटतं असं मोगऱ्याचं फुल असं छान दिसतं. इथं थोडं टाईट करा वाटतंय मला, असंच इकडून तिकडून थोडं टाईट करायचं. हे असं पॅक झालं आहे. आता एकच मोगऱ्याचं फुल केलं आहे, त्यासाठी आता हे मी एक रब्बर घेतलं इथं, म्हणजे यूज होईल काहीतरी नाही का. हे अशा पद्धतीचे रब्बर राहतात. तर मोगऱ्याचं फुल कसं वाटलं हे पण कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कसले कसले व्हिडिओ बनवायचे ते पण मला कमेंट करून सांगा. मी मला फक्त फोर्स नका करू, मला टाईम भेटेल तसं मी करेन, कारण एक महिना झाला मी सारखे आजारीच पडून राहिले, तुम्ही बघितलं असेल. आणि ऑर्डर पण एवढ्या सगळ्या येऊन पडल्यात की काय काय करू तेच समजेना झाले सध्याला. हे बघू शकता अशा पद्धतीने हे इथं मी पॅक करते हे फूल, म्हणजे यूज होईना आपला मोगरा कुठं. तर बघू शकता सुंदर असं रब्बर इथं तयार झालं आहे. छोट्या मुलींसाठी पण छान आहे आणि मोठे पण यूज करू शकता. बघू शकता. हे बघू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा.